काही दुकानात कामाला राहणार आहे, पुढे बांधणारा सगळं शेटची पोरगी. आता काय प्रेमाला काय सीमा नाही, ते पुढे बांधाय होतं कामाला, ते कवा शेट होईल. ते पुढे बांधित होतं आणि हे त्याला दोरी बांधून मोकळे झाले. काय प्रेम आहे. आणि चमड्यावर प्रेम करू नका रे, ए या चमड्यावर प्रेम करू नका, चमडं ज्या भगवंताने दिले त्याच्यावर प्रेम करा. काही काही पोरं इतके देखणे, काही काही पोरं देखणे, स्मार्ट आहेत, हुशार आहेत, पण शेंबड्या पोरीनं त्यांचं हृदय फाडलं. आता काय बोलावं, एकदम दरिद्री पोरगी, आणि तिनं याला नाही म्हणली, यानं मागणी केली, I propose to you. तिने सांगितलं नो I am engage. मग याचं लगेच हृदय धडाकलं, जखम झाली त्याच्या हृदयाला. काय झाली? हा, आणि त्या जखमीवर त्यानं लगेच 90 सुरू केली, वेदना असह्य झाल्या. आणि त्यातली तीच पोरगी परत प्रियकराच्या गाडीवर पाहिली, बीपी वाढला, मेला. अरे बावळट पोरानो, हे प्रेम बिम करणारे, पुरीवर झुलणारे पोरं नीट आहे का? अरे हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करा. हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं. आणि आपण इतके नादान नाही की एवढं सुंदर हृदय कुणालाही द्यावं. भंगार भंगार आहे का आपण? ए आपण छत्रपतीच्या रक्ताची माणसं आहे, आपल्याला वाकायची सवय, नवायची सवय आहे, आपल्याला बुटाची पॉलिश करायची सवय आहे, बुट चाटून जगायची सवय नाही. आणि आपल्याला सगळं विकायची सवय आहे, स्वाभिमान विकायची सवय नाही. हा आपलं रक्त छत्रपतीचं आहे, हे क्षत्रिय कुळी खानदान रक्त आहे. तुम्ही बधीर तुम्हाला काय, तुमचे रक्तच कॉकटेल करू करू सोडले. तो काम आहे. आता एक झाला बरं का, पहिले चार सोडून द्या. आता क्रोध आणि सगळ्यांच्या पाया पडतो. उद्या दत्त जयंती आहे, कौतुक करावं तुमच्या धर्मवीर मंडळाचा एवढा मोठा कार्यक्रम केला, पण पाया पडतो तुमच्या. रागाला आकळा, खून करायला काय 2-4 दिवस लागत नाही, मर्डर करायला काय 5-6 दिवस लागत नाही, गोळीबार करायला काय तास 2 तास लागत नाही. आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर 10 लाख देतो, इंदुरीकर बोगस. इंदुरीकर काय एका झापडीचा करीन. तू म्हणतो 10 लाख खर्चायचं कधी?
कशाला राग आकळा? लई थोड्या दिवस राहायचंय पोरांनो, लई थोड्या. कधी जाऊ याची गॅरंटी नाही हो. उद्याचं कीर्तन होईल याची गॅरंटी. कशाला येडेवानी वागायचं? काय मारामारी, काय भांडणं का करायची? राग आकळा. तुम्ही जरा थोड्या कमी भांडत जा घरात. आता या 2-4 महिन्यापासून तुम्हाला गरज राहिली नाही, ते तुमचं तुम्ही पहा, ते पहा तुमचं तुम्ही. आणि तुम्ही आपलं काही झालं का आता नवऱ्याला असं ठरवले, काही झालं का कोणत्याही घरात मला राहायचं नाही. अरे काही झालं का मला राहायचं नाही, माझी कॅपॅसिटी संपली. आता ती पोरं तुम्हाला घ्या आणि मला मोकळं करा. आता पोरं घेऊन आम्ही काय डोंबराचा खेळ करू का? काम येतो, क्रोध येतो. किती झाले? 2. आणि तिसरा आहे लोभ, लोभ, लोभ. आणि आज जगातली सगळी भांडणं कशासाठी? लोभासाठी. महिला मंडळ राग येईल तुम्हाला, पुरुष मंडळी म्हटलं तर माझी तुमची माझी पहिली शेवटची गाठ समजा. म्हटलं तुम्हाला कधी तोंड पाहू नका. फक्त माझ्या एका प्रश्नाचं दत्त महाराजापुढे उत्तर द्या. महिला मंडळ, 18 दिवस पोरांना सुट्टी होती, 18 दिवस दिवाळीची. कोणती आईनं मुलाला 18 दिवसात बसायला शिकवलं? तिनं फक्त बोट वर करायचं. तुझा इथं भव्य नागरी सत्कार करतो, तुला आदर्श माता पुरस्कार करतो. नाही ए नाही, मान हलवायला काय वाटत नाही. अरे विचार करायच्या गोष्टी राहिल्या नाही, लोकांना राग येतोय. आज काही वाईट अवस्था झाली समाजाची. महिला मंडळ, पुरुष मंडळी जरा नीट ऐका. 40% शाळेतले पोरं मोबाईल मध्ये रमी खेळून भिकारी झाले. आज बोलत नाही कोणी. आम्ही बोलतो तर आमची बातमी, आम्ही बोललो का आमचे क्लिप, आम्ही बोललो का आहे कोर्टापर्यंत बाहेर. आज 40% शाळेतले पोरं मोबाईल मध्ये रमी खेळून भिकारी झाले. तुझ्या पोराचा मोबाईल वाटोळं झाला. तू जिजाबाईचा इतिहास सांगते का मला भाषणात? तू सांगते का जिजाबाईनं असं घडवलं का शिवाजी? अय अडीच अडीच वर्षाच्या पोरांना मोबाईल खेळायला देतात बाया. अक्कल नसल्यावानी वागायचं आपलं कसं आहे. ए आणि वरून म्हणते त्याला मोबाईल दिला ना, आता स्वयंपाक बोलतो, रडत सुद्धा नाही. लाज वाटते सांगायला. आणि वरून म्हणते तो मा ऐकत नाही. ऐकत नाही तुझं ऐकत नाही. हा 40 वर्षाचा तुझ्या शब्दाच्या पुढं नाही.
हसायच्या गोष्टी राहिल्या नाही. 40% शाळेतले पोरं मोबाईल मध्ये रमी खेळून भिकारी झाले. आणि पाया पडून सांगतो तुम्हाला, आज घरांमधलं वातावरण जर असंच राहिलं तर 10 वर्षांनी आरती करायला माणसं राहणार नाही. तुम्ही अभ्यास करा, दिंडीमध्ये जाणाऱ्या पोरांची संख्या कमी आहे, कीर्तनात सप्त्याकडे टाळकऱ्यांची पोरांची संख्या कमी आहे. पोरं कुठे आहेत? आज सगळ्या घरांचं वाटोळं झालं. एका घरामध्ये 4-4 पोरं राहतात, नवरा बायको चार, नवरा बायको पोरग पोरगी, चारही घरांमध्ये मोबाईल चालू आहे. कुणी कुणाशी बोलायला, कोणी काही करणं समजत नाही आम्हाला. हसण्यावर गोष्टी नेऊ नका, दुसरं वाक्य ऐका. 40% शाळेतले पोरं मोबाईल मध्ये गेले. पुढचं ऐकलं डोकं बंद होईल तुमचं. पोरांवर कर्ज आहे, बापावर कर्ज नाही. कर्ज आहे पोरावर. पोरानं मोबाईल घेतला हप्त्यावर, गाडी घेतली, कर्ज आहे. बापानं कर्ज काढायचं पोराला, ए ए बापानं कर्ज काढून पोराला मोबाईल शॉपी टाकून दिली. त्या नालायकानं दुपारी शेअर मार्केटमध्ये खेळायचं. 4,000 लावले 9,000 आले, 9,000 लावले 41,000 आले, हजाराची पार्टी दिली, 40 लावले, 1.5 लाख गेले. दुकान इकलं, दुकान इकलं, दोघे जण इथं बसले कीर्तनात. आता तुमच्या बापानं पाहिलं होतं 40% शाळेतले पोरं मोबाईलला गेले, 20% माणसं शेअर मार्केटनं भिकारी झाले. तुमच्या बापानं पाहिलं होतं 2 रुपयाला 36 रुपये. अरे मला खरं आहे का खोटं आहे बोला? 31 वर्षे झाले मला महाराज झालेला, अजून एक शब्द आपल्या तोंडातला फेल गेला नाही कधी. कालही खरं, आजही खरं. आज अक्षरशः शेअर मार्केट मध्ये भिकारी वाले तर दोघं जण बसले भिकारी झालेले. आता काय नाव सगळं सांगत. तुमच्या बापानं पाहिलं तो 2 रुपये 36 रुपये. आणि कर्ज झालं पोरा, बापानं काढलं कर्ज, माझ्या हल्ल्या पोरानं. आणि कर्ज फेडायचं कोणी? कोणता न्याय? आणि ही पोराची बाजू घ्यायला ही शहाणी 150 आणि घर सुधरायली. ही नवऱ्याला म्हणती 3 लाख कर्ज म्हणजे काही लई नाही, एखादा गुंठा इकडे तिकडे होईल, पण आपल्या पप्पूने जर उद्या काही बरं वाईट केलं बापानं गुंठा इकला, कर्ज भरलं, पप्पू प्यायला लागला. मग बाप म्हणला, अगं आपला पप्पू पितोय, कुठं काय पितोय, आज 20 तारखेपासून त्याला अजून थेंब नाही मिळाला. पप्पून आणली कोणची पोर घरात, नाहीतरी आपल्याला आज ना उद्या लग्न करावाच. अशा म्हणणाऱ्या तिघी जणी माया पुढे बसल्या. आता पोरगी पळून गेली तर म्हणती मला अंदाज आलता, तू काय ध्यानाला बसली होती त्याला. आपण जर म्हणलं तुमची पोरगी पोराच्या गाडीवर हिंडती, अहो तिनं वनस्पती शास्त्र घेतलं ना, मग तिला पर्यावरणाचा स्टडी करावा लागतो ना. मग रोज ती कॉलेज सुटल्यावर डोंगराला तासभर हिंडते. ए महिला मंडळ खरं सांगा, हा विनोद आहे. आणि पोराला वरून काय म्हणते माहिती की, त्याचं ऐकू नको. त्याचं म्हणजे कोणचं, त्याचं ऐकू नको, तो पहिल्यापासून तसा आहे, त्याला काही करेक्ट. मी त्याला नवीपासून ओळखीत येतो, त्याच्यातून गाणवत काही. विठाल काम क्रोध आहे, लोभ आहे. आत्ता तुम्ही महिला मंडळ माझ्या पुढे 100 पोरं उभे करायचे. ए मी 10 मिनिटं कीर्तन थांबवतो, 100 पोरांमध्ये हा कर, हा कर ना, माती टाक रे थोडी, माती टाक ना त्या तोंडात थोडी, काढलं ना, हा हा तू बघ तोंड. विठाल मी तू तुझं माझं चार, काम क्रोध लोभ मद मत्सर अहंकार सहा, सहा चार 10. आता राहिले किती? 6. आशा इच्छा वासना तृष्णा मर्षणा आणि तितिक्षा 16. ही 16च्या 16 पोरं कोणाची आहेत? आणि मायेची पोरं मारण्यासाठीच हरिपाठ तयार झाला. आणि पाया पडून सांगतो सगळ्यांना, हरिपाठ हा ग्रंथ नाहीये, हा संप्रदायाचा आत्मा आहे. आणि ध्यानात ठेवा, पुणे जिल्ह्याने जगाला जे दिलंय ते कुणीच दिलं नाही. जगातलं पहिलं वैकुंठ गमन पुणे जिल्ह्याचं आहे. जगातली संजीवन समाधी पुणे जिल्ह्याची आहे. रेडा बोलतोय हे पुणे जिल्ह्याने सांगितलंय. भिंत चालते हे पुणे जिल्ह्याने सांगितलंय. मुळात वैकुंठावरून खाली येता येतंय हेही पुणे जिल्ह्याने सांगितलंय. आणि स्वराज्याचा निर्माताच पुणे जिल्ह्याने केला. आणि आम्ही विचार करायला तयार नाही. तुम्हाला जर देव मिळवायचा असेल तर तत्व पाळा. 15 ऑगस्टला 2 मिनिटं भाषण केलं तर आई पोराच्या तोंडात चॉकलेट घालते. आज एका 22 वर्षाच्या मुलाला समाधी घेतली आणि जगाला सुखी केलं. त्यांचा हरिपाठ आपल्या पाठ नाही. याच्यापेक्षा पापी माणसं किती आहेत आपण. अरे या गाड्या बंगल्यांना काय आग लावायची का? कोणासाठी तुम्ही गाड्या घेतल्या? कोणासाठी बंगले बांधले? हा, कोणासाठी? आज करोडो रुपयाचं शरीर जेव्हा तुमचं थकल तेव्हा तुमचा मुक्काम बंगल्यात नाहीये, एक तर गच्चीत आहे नाहीतर टावरवर आहे. असाच वर जाय, खाली येऊ नको. पण एक वाक्य सांगू, जर तुम्ही ज्ञानोबारायाच्या कुशीत घुसले तर ज्ञानोबाराया अशी आई आहे. आपली आई फक्त आपल्याला चालायचं शिकवते, आपली आई आपल्याला खायचं शिकवते. आमचे ज्ञानेश्वर महाराज आपली आई अशी आहे, ती मरेपर्यंत सांभाळते. आपली आई म्हणती मी पिवळा करून एक पुरी मोबाईल बंद करते, कीर्तन बिर्तन काहीच करत नाही. ए विचार करा, आज ते बाळ फक्त 22 वर्षाचं आहे, पण विश्वाची आणि एज्युकेटेड लोकांसाठी सांगतोय, कॉलेजची पोरं पोरी, तुम्हाला वाटतं मी MD झालो, MTech झालो, मी फार्मसीला आहे, BCS ला आहे, डिप्लोमाला आहे. पोरानो, in 1856 first television discovered by John Logie Baird. टीव्हीचा पहिला शोध 1856 साली लागला. विमानाचा शोध राईट बंधू.
विमानाचा शोध राईट बंधूंनी लावला, सगळे शोध लागले, हवामान खात्याचा अंदाज माहिती झाला. पण तुम्हाला अजून माहित नसेल शिकलेल्या लोकांना, एकदा थोडं मागं वळून बघा, तुम्हाला अजून माहित नाही 700 वर्षामध्ये ज्ञानेश्वरीच्या एका ओवीचं खंडन कोणाला करता आलं नाही, ह्याच्यापेक्षा काय शोध. अभ्यास करा बरं का. बॉम्बचे शोध लागले, मेट्रो निघली, विमान निघलं, सगळं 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 झालं, इंटरनेट आलं, फेसबुक आलं, ऑनलाईन आलं, ते इष्ट का फिष्ट काय म्हणतात ते आलं. अजून काय सर्च करा म्हणलं काही मिळते काय, गुगल का काय म्हणते त्याला. आता मी मोबाईल वापरत नाही, आपली परिस्थिती नाही, मी मोबाईल वापरत नाही, कधीच मोबाईल वापरत नाही, त्यामुळं सुखी आहे एकदम. मला आपल्याला फेसबुक नाही, इंस्टाग्राम नाही, स्पिन टच नाही, फिन टच नाही, काहीच नाही, हां मोबाईलच नाही, त्याच्यामुळे एकदम सुखी आहे. आणि मी कधी आयुष्यात मोबाईल विकत घेतला नाही, नाही नाही. कोणत्या दुकानच्या उद्घाटनाला गेलो का तेवढंच खोकडं मिळत त्याच्यावर 2 वर्ष, आणि बॅलन्सही वर्षातून 3दाच टाकीतो, 435ला 435, 1200 रुपये मोबाईलचा खर्च आहे. आणि मोबाईल माझा सेकंदावर आहे, ते जमत नाही असं. माझ्याशी तुम्ही एकच सेकंद बोलू शकता, येस नो उलट तिकडं काय आपल्याला घेणार नाही. ज्याला गरज येतो आपल्याकडे, एनो कुठे नदी वय जळवतो काय मोबाईल भांडारावाने आपलं कुठे बसलं कधी बोट चालायचं आणि बोलायची पद्धती आहे काय नाही. एनो एनो एनो, अरे तू बोलत नाही, बंद कर ना, मरू नको. Hello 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 hello. आता इकडं लाव. अरे काय पुस्तक उचकायचं नाही, अभ्यास करायचं. अक्षरशः महिला म्हणलं पोर आता विचार, यावर्षी एक महिना अगोदर आहे, म्हणजे 12वीची परीक्षा फक्त 11 फेब्रुवारीला आहे आणि 12वीची 20-21 फेब्रुवारीला आहे. अक्षरशः पोरांना एक महिना राहिलाय, एक महिना प्रॅक्टिकल परीक्षा बिरीक्षा धरून एक महिना आहे. कोणत्या पोरीची आईनं मला सांगावं तुमची पोरगी 3 तास अभ्यास करते, त्या आईला सांगावं मला. चला तुम्हाला वेळ नाही का अभ्यास घ्यायला? माहिती तुम्हाला, तुम्ही पोर दहावीला हे तर माहिती तुला, हे माहिती का? आता जर डॉक्टर आणले ना तुम्ही पाठवला कीर्तनातून एवढ्या बाया जर चेक केलं, 60 बाया येड्या निघतील. कशा बाई माहिती या मालिकांपायी फार त्या घरातला तमाशा केला या मालिका, सारखं थोबाड वासू वासू त्या मालिका. आणि बरं मालिका पाहताना गप्पही मरती नाही. मालिकेतलं वाक्य माहिती काय? सर्व पात्र काल्पनिक आहे आणि खरं ठरलं तर तो योगायोग आहे. यांना आखली नको, या नवऱ्याला विचारितात का हो? कालच्या भागात त्या बाईला पहिला नवरा होता, आज ती दुसऱ्याच माणसा संग आहे. मग उद्याच्या भागात तिच्या नवऱ्याला कळल्यावर काय होईल हो? तुम्हाला ते मरू दे, पण हा प्रयोग मी केल्यावर काय होईल हे सांग. फार खेळ केला त्या मोबाईल मालिकांनी. काय मालिक काही नवीन आणायचं, खायचं नवीन, प्यायचं नवीन. पाणीपुरी 30 रुपयाला 6 पुऱ्या, इडली ठोस डोस, बर्गर सर्गर मर्गर, पिझ्झा नूडल मॅगी मर. ही मॅगी शिजवली का लांब पांढरी गाठोड तयार होत. मॅगी खातो खात आहे, पप्पा मम्मीला देत आहे, म्हणजे घर सुधरल तुमचं. खा खायला नाही तरी हो तुम्हाला. अरे सकाळी उठल्या उठल्या आईनं जर 2 चपात्या करून दिल्या तर एका चपातीमध्ये पोरग 10 वाजेपर्यंत खेळत आहे. काय पाहिजे त्यांना खायला नाही खाता नाही, फक्त पावडरी लावा, मेकअप करा. कोलगेटची जाहिरात करणाऱ्या म्हातारीला जात नाही. आणि ती म्हणती मला पोषण देते. आता काय बोलायचं? मी म्हणतो देव दे, पण तू लावी ती कुठं, हा प्रश्न आहे. चाललंय आता फेरे लवली लावून जर माणसं गोरी होत असतील, मी इतके दिवस का सावळा आहे? मी फेऱ्या लवली झोपतच असतो ना, काही आपलं करीत राहायचं बावळा. आखरीचा पत्ता नाही. लग्न सराई सुरू झाली, महिला मंडळ आता ती नवरी जरा कमी सजवीचा काय त्या नवरीची मेकअप आहे. अगं बावळाटा एकच नवरा येतो, आयुष्य त्याच्याशीच काढायचंय तुला. तू याच्या पुढे एवढी सजून चालली कुठं थोबाड बस. अहो नवरदेवाला नवरी ओळखू येईना दुसऱ्या दिवशी. तो म्हणतो मला वाटतं कलवली आहे. आता काय काय ती नवरी सजली, इथवर मेहंदी, इथवर हिरव्या बांगड्या, इथल्या फटीत चमकी, इथं चमकी, इथं चमकी, इकडून चमकी, हातात चमकी, भुवयांना कलर, केसाला असा फुगा, एक बट गालावर. ते तर मग आखी केस मोकळे. अगं तू घुमती का हिंडती का? आणि नव्या नवरीचं बोलणं इतकं सिस्टमॅटिक. कोणत्या गुरुजी होती काय व्याकरण शिकायला, लई भारी बोलती नवी नवरी. एव्हा तेव्हा केव्हा, कशा ती मध्ये ती चक्रमच येते. एव्हा तेव्हा केव्हा अय्या ए एव्हा एव्हा तेव्हा तेव्हा केव्हा अय्या वा. आणि तिची सासू म्हणती, बाई मोर बाई, मा बापाचं उशिरा झालं बरं का, पण वस्तू लय जोरात मिळाली. मी तर खुशाल डोळे मिटायला मोकळी झाली पहिल्या आठवड्यात बरं काही. आणि एकदा वस्तू जाऊन आली आणि पप्प्याचं तिचं जुगार जमलं का तिला म्हणायचं कसं काय, काय सांगते काय ऐकते, फार मा पप्प्या येडा झाला बाई. याच्यात पप्प्या नाही एखादा. फार मा पप्प्या येडा झाला ग बाई, येडा झाला. सारखा त्या पोरी मागच हिंडत बाई. आता तर भांडे घासू लागतो, आता तर आथरूनही पप्प्याच टाकीतो. आपलं तर डोकं बंद झालं बाई. मला तर असं वाटतं नक्की बाई त्या पोरीनं माझ्या पोराला काहीतरी अशा म्हणणाऱ्या माया पुढे बसल्या का. एक तत्व नाम धुड धरी मना, हर्षी करुणा येईल तुझी. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक ज्ञानेश्वर कुमार तानाजी आप्पा तुपे, शिवाजी.